महाशिवरात्री निमित्त संगम येथे दणदणीत भारूड करण्यात आले बिलोली व धर्मबाद तालुका व तेलंगणा बॉर्डर वर सुप्रसिद्ध मानले जाणारे श्री संगमेश्वर मंदिर तसेच गोदावरी नदी मांजरा नदी व मन्या नदी तिन्हींचा संगम होऊन समोर बासर येथून गोदावरी नदी जात असते त्यामुळे या ठिकाणी संगम मानला जातो महाशिवरात्री निमित्त जत्रा व भारुड असे धार्मिक कार्यक्रम घेतले जातात व दत्त भारुड मंडळ संगम विभूते न्यूज साठी प्रतिनिधी जयप्रकाश गोंडितवार नांदेड घरी। राजा हरिचंद्र असणारा हे व्हायला लावलास तुझा न्याय कसला केवा दानशूर हरी चंद्र राजाला का कावा रे डोंब्या घरी म्हणून हैर तुझ्या पाशी सगळ्याला पासी तुला मासे करताना मारली नाही तुझ्या पत्नी करताना मारली नाही तुझ्या पत्नी करताना मारली न्याय नाही रे तुझ्या पाशी फाशी देशी बर काय पांडव देवा असताना त्या देवाला तू रानो रान लावलास देवा तुझा न्याय कसला पांड वासता देव तू काय हिंड मी श्री रान राणी म्हणून जा पाशी सताला पाशी जा पाशी सताला पाशी रे नाय रे तुझा पाशी सताला पाशी देसी नाय रे तुझा पाशी सताला पाशी देसी जा पाशी सताला पाशी रे नाय रे तुझा पाशी सताला पाशी मनन विचार करा म्हणता देव हो। कर्माची गत्ता हाय न्यारी चुकेना न राणी नारी चुकेना न राणी नारी रामदास म्हणे चुकेना देवा नाही भर न्याय नाही रे तुझा I got a